लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
श्रीमंत गंगामाई गर्ल्स हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये करिअर मार्गदर्शन. श्रीमंत गंगामाई गर्ल्स हायस्कूल व ज्युनियर कॉलेजमध्ये इयत्ता 9वी व 11वी विद्यार्थिनींना 10वी 12वीनंतर भविष्यातील करिअरच्या संधी याविषयी मार्गदर्शन करण्यासाठी प्रसिद्ध उद्योजक व समाजप्रिय व्यक्तिमत्व, लेखक, इंजिनियर माननीय श्री राजू नदाफ उपस्थित होते. विद्यार्थिनींनी परिस्थितीवर मात करून स्वतःला ओळखून योग्य करिअर निवडावे, झपाटून अभ्यास करून उत्तम यश मिळवावं. आज सर्व क्षेत्रात महिला उत्तुंग यश मिळवत आहेत, याचा अभिमान बाळगा, असं त्यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणातून सांगितलं. करिअरच्या वेगळ्या संधी कोणकोणत्या आहेत याबद्दल माहिती दिली. या प्रसंगी कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक प्रशाळेचे उपप्राचार्य माननीय श्री व्ही. जी. पंतोजी सर यांनी केलं. पाहुण्यांचा परिचय प्रशाळेच्या शिक्षिका सौ RS. Rodrigues madam यांनी केलं. प्रशाळेच्या मुख्याध्यापिका माननीय सौ ए. एस. काझी मॅडम यांच्या हस्ते पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. आपल्या अध्यक्षीय भाषणात माननीय मुख्याध्यापिका म्हणाल्या, केवळ अधिक गुण व गुणवत्ता यावर करिअर कधीच अवलंबून नसतं. स्वतःच्या क्षमता व आवड ओळखून करिअर निवडा, त्यात यश नक्कीच मिळेल. प्रशाळेचे पर्यवेक्षक श्री एस. एस. कोळी सर यांनी सर्वांचे आभार मानले. या प्रसंगी प्रशाळेचे पर्यवेक्षक श्री एस. व्ही. पाटील सर, सर्व शिक्षक बंधू भगिनी व विद्यार्थिनी उपस्थित होत्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सौ एस. जे. कुलकर्णी मॅडम यांनी केलं.